नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
सिंदगी इथं काकड आरती समाप्ती. उमरखेड तालुक्यातील सिंदगी इथं गेल्या दहा वर्षापासून चातुर्मास निमित्तानं कोजागिरी पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत दररोज सकाळी चार वाजल्यापासून ते सकाळी सहा वाजेपर्यंत गावच्या प्रमुख मार्गानं काकड आरती काढली जाते. यामध्ये मोठ्या भक्तिभावानं अबालवृद्ध, तरुण तरुणाई तसेच महिला भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होतात. विशेष म्हणजे बाल वयावर होणारे संस्कार तसेच तरुण पिढी आध्यात्मिकाकडे वळावी यासाठी तसेच आध्यात्मिकतेची गोडी लागावी यासाठी गेल्या दहा वर्षापासून दिंडी काकड आरती काढल्या जाते, असं मत हे सिंदगी येथील उपसरपंच तुकाराम तासके यांनी सांगितलंय. तसेच आज कार्तिकी पौर्णिमा निमित्त सकाळी चार वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत गावातील प्रमुख मार्गानं मार्गस्थ करून श्री दत्तप्रभूंच्या मंदिरावर येऊन काकड आरतीची समाप्ती करण्यात आली. यावेळी प्रत्येक महिला भगिनींनी आपल्या घरासमोर सडा सारवण करून आकर्षित रांगोळी तसेच पुष्पगुच्छ अंथरून प्रमुख मार्गावर जागोजागी भक्तिभावानं काकड आरतीतील भजनी मंडळांचं जागोजागी स्वागत करण्यात आले. यावेळी गावातील महिला सरपंच राजसबाई जळके, उपसरपंच तुकाराम तासके, दिंडी प्रमुख परमेश्वर माधव सुरोसे, काशीराम कावळे, माधवराव सुरोशे, तातेराव सुरोशे, दिगंबर तासके, दीपक सुरोशे, दिगंबर वांगे, विठ्ठल वांगे, ईश्वर सुरोशे, निशांत सुरोशे, कुणाल वांगे तसेच गावातील तरुण तरुणाई, अबालवृद्ध, महिला भगिनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. यावेळी तसेच सर्व गावातील ग्रामस्थांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच महिला महिनाभर दिंडी काकड आरतीला गावातील ग्रामस्थांनी अबालवृद्ध, तरुण तरुणाई, महिला भगिनी सर्वांनी अनमोल सहकार्य केले. त्याबद्दल गावातील उपसरपंच तुकाराम तासके यांनी आभार मानले.